अज्ञात कारणावरून धारदार हत्याराने अमानुषपणे भोसकून तरुणाची हत्या करण्यात आली. ही घटना मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे रविवारी सायंकाळी घडली. विजयकुमार शिरसट असं मृताचे नाव आहे. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात सोमवारी पहाटेपूर्वी दत्ता वसेकर या आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की मसले चौधरी येथील विजयकुमार शिरसट याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आहेत, तुम्ही लवकर या असं गावच्या पोलीस पाटील यांनी विजयकुमारच्या कुटुंबियांना निरोप दिला होता. हा निरोप मिळताच शिरसट यांच्या घरातील सर्वजण मोहोळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये गेले. तेथे विजयकुमार शिरसट यांना पाहिले असता त्याच्या अंगावरील कपडे रक्ताने माखलेले असल्याचे दिसले. जखमीस जवळ जाऊन पाहिले त्यावेळी त्याच्या डोक्यात उभ्या बाजूला अज्ञात हत्याराने मारल्याने मोठी जखम झाल्याचे दिसले. त्यानंतर पोटावर बेंबीच्या वरील बाजूला पोटात भोसकलेली एक जखम दिसली. मौजे टाकळी सिकंदर येथे पाटकुल रोडवर असलेल्या हॉटेलचा मालक दत्ता वसेकर याने रविवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास त्याच्या हॉटेलजवळ धारदार हत्याराने डोक्यात वार करून पोटात भोसकून खून करून पळून गेला, असे शामराव बनकर व इतर लोकांकडून शिरसट कुटुंबाला तेथे समजले. राहत्या घरातून जेवण खाण करून पंढरपूर तालुक्यातील चिंचोली येथे जातो म्हणून मोटारसायकलने घराबाहेर पडलेल्या विजयकुमारची अज्ञात कारणावरून कोणत्या तरी हत्याराने भोसकून खून करण्यात आला. या प्रकरणी पत्नी सुषमा विजयकुमार शिरसट हिने दाखल केलेल्या फिर्यादीनुसार दत्ता वसेकर याच्या विरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक राऊत या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.